36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील दिवशी पिंपळगाव अंतर्गत असलेल्या दिवशी तांडा येथे 25-30 वर्षांपासून राहत असलेल्या तांडावर कोणतीच सोयीसुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे येथील नागरिकांनी काही दिवसांपूर्वी अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याकडे आपल्या गावातील समस्या मांडल्या होत्या. ग्रामपंचायतला पाठपुरावा करून सुद्धा सुविधा मिळत नसल्यामुळे आज अखेर 120 ते 150 ग्रामस्थांनी आज होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान न करण्याचा निर्णय घेतला होता. दुपारी 2:30 वाजेपर्यंत एकही मतदाराने मतदान केलं नव्हतं. परंतु तहसीलदार यांच्या आदेशाने तलाठी मॅडम श्रीमती म्हस्के यांनी तांडा येथे भेट देऊन ग्रामस्थांची समस्या तहसीलदार यांना फोनवरून माहिती देऊन 2 दिवसानंतर BDO आणि तहसीलदार सतीश सोनी यांच्यासह अधिकारी वर्ग स्वतः हजर राहून तांड्याला भेट देऊन आपली समस्या सोडवण्याचं आश्वासन दिल्यामुळे ग्रामस्थांनी बहिष्कार मागे घेत मतदान केलंय. आता तांडावरच्या समस्या सुटणार की फक्त निवडणुकीपुरतेच आश्वासन राहते याकडे आता नागरिकांचं लक्ष लागलंय. यापूर्वी सुद्धा त्यांनी पाण्यासाठी ग्रामपंचायतीवर आंदोलन केलं होतं, तरीही मुबलक पाणी मिळत नसल्याची ग्रामस्थांची तक्रार होती. तांडा रहिवाशांची समस्या तहसीलदारांना सांगितली असून तहसीलदार यांनी 1-2 दिवसात भेट देऊन समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलंय. तसेच तलाठी श्रीमती संध्या मस्के यांनी व माननीय तहसीलदार सतीश सोनी आणि श्रीमती तलाठी मॅडम म्हस्के यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेत आहेत असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
रहिवासी यांनी मतदानावर बहिष्कार टाकला होता, तर सोनी साहेबांनी तहसील मॅडम नाव आहे?
मस्के मॅडम.
मस्के मॅडमला पाठवून त्यांनी आश्वासन दिलं आहे की मी 2 दिवसात येतो आणि तांड्याची जे बी अडी अडचण आहे ती तुमची समजून व्यवस्थित सोडवण्याचा प्रयत्न करतो असं सांगितलं त्यांनी, असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर आम्ही त्यांचा मान राखून आम्ही ठरवलं आहे की दिवशी तांड्यातील नागरिकांनी की बहिष्कार मागं घेऊ. बाकी पुढील ते मॅडम सांगतील.
सोनी सरांशी फोनवर बोलणं झालेले आहे. ते स्वतः आणि BDO sir दोघं मिळून येणार आहे आणि त्या तांडावरच्या लोकांच्या समस्या आहे ते सोडवण्याचा ते प्रयत्न करणार आहे. त्यांच्या वतीने मी बहिष्कार मागे घेण्याची विनंती करते.
आज 13 तारखेला दिवशी तांडा जो दिवशी पिंपळगाव ग्रामपंचायत अंतर्गत येतो आणि त्यांची ते आसपास म्हणजे जवळपास 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी रहिवासी आणि त्यांचे प्रश्न सॉल्व्ह झाले नाही म्हणून त्यांनी हा बहिष्कार टाकला होता. सोनी साहेबांनी आश्वासन दिलं, म्हणजे तहसील प्रशासनाने संपूर्ण आश्वासन दिलं आणि ते उद्या म्हणजे 2 दिवसानंतर म्हणजे 15 किंवा 16 तारखेला आपल्याकडे येणार आहे. जर का ते 17 तारखेला आले नाही तर आम्ही सगळे सगळे त्या तहसीलच्या तिथं जाऊन बसू.
आणि याच्या सोबतच ग्रामपंचायत प्रशासन, ग्रामसेवक यांनी आमचे काय ऑनलाईन असतील, ऑफलाईन असतील, नमून नंबर 8 असतील, बाकी जे काय तुम्ही प्रस्ताव पाठवले असतील याची संपूर्ण माहिती त्या दिवशी घेऊन यायची आहे. जरी त्याने आले तर त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी फिरकू देणार नाही, एवढी मी म्हणजे आणि आमच्या वतीने सगळ्यांना सांगतो की आपण नाही का मतदान वेळेत करून सगळ्यांनी मतदान करून घ्यावं, एवढी विनंती मी तुम्हाला करतो. धन्यवाद.
मी रामचंद्र भोसले, दिवशी तांडा इथं राहतो. दिवशी पिंपळगाव ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आम्ही 1989 या वर्षापासून राहत आलेलो आहे. इथं राहत असताना आम्हाला आत्तापर्यंत 25 ते 30 वर्षाचा काळ लोटला आहे, तरी आम्हाला कोणतीच सुविधा भेटलेली, मूलभूत सुविधा भेटलेली नाही. याच्यासाठी आज आम्ही लोकसभेसाठी असा विचार केलेला आहे की सगळ्या लोकांनी जमून बहिष्कार टाकण्याचा विचार केलेला आहे. याचं कारण असे की आम्हाला मूलभूत सुविधा भेटल्या नाही, घरकुल नाही, पाणीची व्यवस्था नाही, त्याच्यात स्ट्रीट लाईटचे प्रश्न आहे, त्याच्यात घरकुलाचे प्रश्न आहे, त्याच्यानंतर समाज मंदिराचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर रोड तर नाहीच आहे, रोड समजत बी नाही का तांड्याला रस्ता कोणी कोण आहे म्हणून, त्याच्यासाठी आम्ही इथं जमलो आहोत. त्याच्यानंतर गावातले जे नागरिक आहे ते नागरिक येऊन आमच्या सह येऊन भेटून जातात, पण ते आमच्या समस्याला तोंड देत नाही. त्याच्यानंतर जे कार्यकर्ते आहे, अधिकारी आहे, समाजाचे नेतृत्व करण्यासाठी कोणीच येत नाही. त्यासाठी आम्ही एक असा निर्णय घेतलेला आहे की इथं थांबून आमच्या समाजाने कोणीतरी अधिकारी यावा आणि यांची समजूत काढावा, यासाठी आम्ही इथं जमलो होतो. तरी पण आतापर्यंत शासनाचे अधिकारी ना कोणी याचे शासकीय कर्मचारी, लोकप्रतिनिधी यांनी कोण आम्हाला भेट दिलेली नाही.
आपण याच्या अगोदर ग्रामपंचायत, तहसीलदार किंवा लोकप्रतिनिधीला याच्याकडे काही पाठपुरावा केला होता का, मागणी केल्या होत्या का?
मागण्या आम्ही प्रशांत बंब साहेब, आमदार साहेब यांच्यासह पाठपुरावा केला होता. 2-3 वेळेस मागण्याही केलेल्या आहे, घरकुलासाठी पत्रव्यवहार केलेला आहे, पाण्यासाठी व्यवहार केलेला आहे. त्यांनी आश्वासन दिले होते आम्हाला, ते आश्वासन त्यांनी पूर्तता केलेले नाही.
ग्रामपंचायत किंवा सरपंच यांच्याकडे तुम्ही पाणी येत नाही अशी काही तक्रार केली होती का पाणीच्या समस्या?
सरपंचाकडे आम्ही वेळोवेळी तक्रार केलेली आहे, सरपंचाकडे केलेली आहे, ग्रामपंचायत सदस्याकडे केलेली आहे. ग्रामपंचायत सदस्य ते फक्त येत आहे, आमची समजूत काढत आहे आणि चालले जात आहे. आम्ही काय गरीब लोक असल्यामुळं आम्ही फक्त त्यांच्याकडे विश्वास करून बसून राहतो, त्याच्यामुळं आमची सुविधा अजून तुम्ही झालेली नाही आणि त्यांनी काही विकास केलेला नाही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर.